नमस्कार, मी सौ निर्मला अपसिंगेकर. आज आपणास शिमला मिरचीची भरलेली भाजीची रेसिपी सादर करीत आहे. पावशेर शिमला मिरची घेणे, एक वाटी मटार घेणे, तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घेणे. मागच्या व्हिडिओत मसाला केलेला आहे, ते मसाला घेणे, मीठ, मिरची, हळद आणि एक टमाटा घेणे, बारीक चिरून घेणे. तर आपण तेल तापत ठेवत आहोत. फोडणीसाठी तेल तापत ठेवणे आणि टमाटा बारीक चिरून झाला आहे आपला. टमाटा घातल्यामुळे त्याला कलर छान येतं आणि दिसायलाही सुरेख दिसतं आणि चव पण खूप छान येते. शिमला मिरची ही खूप पौष्टिक असते आणि खायला पण खूप चविष्ट असते. आता आपला टमाटा चिरून झाला आहे. आता आपली कोथिंबीर ह्यात आहे, त्यामुळं मी काही कोथिंबीर घेतले नाही. आता ही मिरची भरून करू शकता तुम्ही, फोडी करू शकता. असे चार फोडी करणे.
अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी बारीक बारीक फोडी करून पण करू शकता तुम्ही तेलात परतून, पण मला रस्सा भाजी करायची असल्यामुळे मी रस्सा भाजी करत आहे. आता त्यात जिरे मोहरी घालणे. आपली मिरची चिरून झाली आहे. त्यात आपण आता सगळं एकत्र करणे. या अशा टाईपमध्ये सगळं एकत्र करून कालवून घेणे. मसाला सगळा असल्यामुळे कोथिंबीर, आलं, लसूण, कांदा, खोबर या मसाल्यात सगळंच आहे. अगदी व्यवस्थित भाजून केलेला मसाला आहे. मागच्या व्हिडिओत काढून तुम्ही पाहू शकता मसालासुद्धा. आता आपले जिरे तडतडायला लागले आहे. असे तुम्ही मिरचीत भरून घेणे. प्रथम टमाटा चिरलेला घालणे आणि त्यात थोडं कूट घालणे. तर आपण सगळे मिरच्या अगदी व्यवस्थित भरून घेत आहोत. आणि कुकरमध्ये केल्यामुळे ही भाजी झटपट होऊ शकते. आता त्यात आपण मिरच्या घालत आहोत.
तर हे दोन मिरच्यासुद्धा भरून घेत आहोत आपण. ही शिमला मिरची तुम्ही खूप चविष्ट होते आणि डब्याला देऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता तुम्ही. आता आपण मटार पण घालत आहोत. अगदी मटार घातल्यामुळे भाजी खूप दाणेदार होते. अशा टाईपमध्ये तुम्ही अगदी व्यवस्थित परतून घेणे तेलात. टमाटा विरघळेपर्यंत परतणे. टमाट्याला तेल सुटतं व मिरचीसुद्धा तेलात बारीक होऊ शकते. आता तुम्ही पाहू शकता मिरचीसुद्धा छान परतून झाली आहे. त्याला परतल्यामुळे खूप छान चव सुटलं आहे. आणि घरच्या घरी ही भाजी करू शकता तुम्ही, अगदी हॉटेलमधल्यासारखी होते. आता आपण शेंगदाण्याच्या कुटाचं पाणी सोडत आहोत. त्याला दोन शिट्ट्या करून घेणे. पाहू शकता, वर झाकण लावणे. थोड्याच वेळात दोन शिट्ट्या झाल्या की बंद करणे.
आता आपली भाजी शिजली आहे, दोन शिट्ट्या केलं आहे, तुम्ही पाहू शकता. कुकरमध्ये केल्यामुळे झटपट झाली आहे. आता आपण भांड्यात काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता कलर पण खूप छान आला आहे. भरलेल्या शिमला मिरचीची भाजी तयार आहे. अगदी चविष्ट झाली आहे. गरमागरम भाजी आहे, झटपट होणारी भाजी आहे. तुम्ही पाहू शकता मटार घातल्यामुळे अगदी मोत्याच्या दाण्यासारखं झालं आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.